छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी महापालिका, अलायन्स हॉस्पिटल आणि इचलकरंजी केमिस्ट असोसिएशन यांच्या वतीनं दिव्यांगांसाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचा 60 दिव्यांगांनी लाभ घेतला. इचलकरंजी महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम आणि उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याला जोडूनच छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी महापालिका, अलायन्स हॉस्पिटल आणि इचलकरंजी केमिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं दिव्यांगांसाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या उपस्थितीत या शिबिराला प्रारंभ झाला. उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, अलायन्स हॉस्पिटलचे डॉक्टर सॅम्युअल भंडारे, आयशा राऊत, इचलकरंजी केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष संतोष पाटील, सचिव शहाजी राणे, शीतल कांबळे, सुनील पाटील उपस्थित होते. अलायन्स हॉस्पिटलमध्ये झालेल्या या शिबिराचा 60 दिव्यांगांनी लाभ घेतला. आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, समाज विकास अधिकारी सुनील शिंदे यांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. दरम्यान 28 जून आणि 29 जून रोजी महापालिकेकडून दिव्यांग नोंदणीचे अर्ज दाखल करून घेण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.